हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमचे सहकारी श्री अतुल सावेजी राज्यसभेचे सदस्य खासदार डॉक्टर भागवत कराडजी श्रेयस प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ज्यांच्या जीवनातील अनेक सिक्रेट हे आत्ताच आपल्याला समजलेले आहेत असे बसवराजजी मंगरुळे सचिव त्यांना अत्यंत जोरदार साथ देणाऱ्या संगीताताई मंगरुळे कर्नल जॉन डॅनियल डॉक्टर स्वाती डग्गी डॉक्टर परेश देशमुख श्री किशोर शितोळे शिरीश बुराळकर त्याचप्रमाणे दिनकर डरवळे श्रीराम भोगले छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त श्री जी श्रीकांत श्री मानसिंग पवार श्री अद्वैत मंगरुळे ऐश्वर्या मंगरुळे मंचावरील सर्व मान्यवर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर शहरातील उपस्थित असलेले अनेक मान्यवर अतिथीगण आणि प्रिय विद्यार्थी भगिनी आणि बंधूंनो आज मला अतिशय आनंद आहे की श्रेयश आयुर्वेदिक कॉलेज अँड हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरच्या नवीन वास्तूच्या उद्घाटनाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याची संधी मिळाली बसवराजजी मगाशी असं म्हणाले की बऱ्याच वर्षापासनं मी यावं अशी त्यांची इच्छा होती आणि मला देखील इथे आल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला यायला थोडा उशीरच झाला पण मी असं म्हणेन देर आहे दुरुस्त आहे अशा पद्धतीनं निश्चितपणे एका चांगल्या संस्थेमध्ये येण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झाली बसवराजींनी अतिशय मेहनतीतून ही संस्था या ठिकाणी उभी केली स्वतः ते एक इंजिनियर आहेत एक यशस्वी उद्योजक आहेत आणि सोबतच शिक्षण क्षेत्रामध्ये काहीतरी करायचं इच्छा निर्माण झाल्यानंतर त्यांनी एक स्वप्न बघितलं आणि त्या स्वप्नाच्या पाठीमागे लागून अत्यंत संघर्षातून ही संपूर्ण संस्था उभी केली आज इंजिनिअरिंग पॉलिटेक्निक एम आयुर्वेदिक कॉलेज अशा विविध संस्था या संस्थेच्या माध्यमातून चालवले जात आहेत आणि हळूहळू या संस्थेचं नाव देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यामध्ये एक उत्तम संस्था म्हणून घेतलं जात आहे आणि याचं जे काही सगळं श्रेय आहे निश्चितपणे बसवराजजींच्या त्या स्वप्नांना आहे त्या स्वप्नाच्या पाठीशी त्यांनी केलेल्या मेहनतीला आहे आणि म्हणून मी त्यांचं आणि बहिणींच आणि या संपूर्ण श्रेयसच्या टीमच अतिशय मनापासून अभिनंदन करतो आज आपण आयुर्वेदिक कॉलेजचं या ठिकाणी उद्घाटन केलंय आणि आपल्याला माहिती आहे की आयुर्वेद हे जगातली एक अत्यंत प्राचीन अशा प्रकारची चिकित्सा पद्धती आहे खरं म्हणजे आपले जे वेद आहेत त्या वेदांमध्ये अथर्व वेदा आपल्याला आयुर्वेदाचा उल्लेख सापडतो आणि आयुर्वेदाचा संपूर्ण जर कालावधी आपण बघितला तर भारतीय पद्धतीमध्ये निसर्गाशी साधर्म्य ठेवून जी जीवनपद्धती तयार झाली त्या जीवन पद्धतीचा एक भाग म्हणून आयुर्वेदा सारखी ही चिकित्सा पद्धती तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणूनच आज जगामध्ये आपल्या देशामध्ये अनेक चिकित्सा पद्धती आहेत सगळ्यात चिकित्सा पद्धती चांगल्या आहेत कुठली चिकित्सा पद्धती वाईट नाही पण या सगळ्या चिकित्सा पद्धतीमध्ये अगदी रूट कॉज पर्यंत जाऊन त्या ठिकाणी नैसर्गिकरित्या एखादा रोग बरा करण्याची जी कला आणि क्षमता ही आयुर्वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती क्वचितच इतर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते इतर सगळ्या ज्या चिकित्सा पद्धती आहेत या सिम्टोमॅटिक हीलिंगच्या पद्धती आहेत पण होलिस्टिक हिलिंग हा जो विचार आहे की संपूर्ण शरीर जे आहे ते शरीर निरोगी झालं पाहिजे अशा पद्धतीचा विचार हा आयुर्वेदामध्ये केलेला दिसतो आणि म्हणून आज ज्यावेळी आपण मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी नैसर्गिक असल्या पाहिजे ऑर्गॅनिक असल्या पाहिजे आपण प्रदूषण रहित जीवन असलं पाहिजे वातावरणातल्या बदलाचा आपल्यावर परिणाम होतोय त्यातनं आपल्याला बाहेर पडलं पाहिजे सस्टेनेबिलिटी असली पाहिजे अशा प्रकारच्या अनेक गोष्टी बोलतो या सगळ्या गोष्टींचा विचार करणारी संहिता कुठली असेल तर तो आयुर्वेद आहे आणि आयुर्वेदामध्ये आपल्याला माहिती आहे चरकसंहिता असेल सुश्रुत संहिता असेल या प्रत्येक संहितेने त्या ठिकाणी प्रत्येक ऋतूच्या अनुसार कालाच्या अनुसार त्या संहितेमध्ये जी काही पद्धती दिलेली आहे ही इतकी सायंटिफिक पद्धत आहे इतकी विज्ञाननिष्ठ अशा प्रकारची पद्धत आहे की खऱ्या अर्थानं संपूर्ण चिकित्सा पद्धती ही आपल्या नैसर्गिक हिलिंग सिस्टीम आणि कॉस्मिक जी काही आपली व्यवस्था आहे या दोघांचं मिश्रण करून आणि त्यातनं वैज्ञानिकदृष्ट्या विकसित करण्यात आलेली अशा प्रकारची पद्धती असल्यामुळे निश्चितच आपण हे देखील बघितलं की एक काळ असा होता की जगामध्ये ही जी आपली आयुर्वेद ही पारंपरिक चिकित्सा पद्धती प्राचीन चिकित्सा पद्धती एक सर्वोच्च प्रमोच्च बिंदूवर गेलेली आपण बघितली अर्थातच नंतरच्या काळामध्ये विशेषतः दहाव्या शतकानंतर जी आक्रमण आपल्यावर झाली त्या आक्रमणानंतर जे काही आक्रांती होते त्या त्या आक्रांत्यांनी जी पद्धती आणली त्या पद्धतीचा अवलंब आपण करू लागलो आणि त्यातनं आपल्या या पारंपरिक चिकित्सा पद्धती थोड्या मागे पडल्या त्याच्यामध्ये एक प्रकारचं मिश्रण देखील त्या ठिकाणी झालं पण मला आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आपली जी काही ही प्राचीन चिकित्सा पद्धती आहे आयुर्वेद या आयुर्वेदाला पुनर्प्रतिष्ठित करण्याचं आता ही गरज आहे आणि आज आपण पाहतोय की आयुष मंत्रालयाच्या माध्यमातन आपल्या आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात शिक्षणामध्ये आपले कॉलेजेस सुरू झाले संशोधन सुरू झालं आणि देशभरामध्ये अडीच लाख त्या ठिकाणी आयुष्य माध्यमात जी आरोग्य मंदिरं तयार झाली ती करत असताना एक होलिस्टिक अशा प्रकारचा विचार करत एलोपॅथी सोबत आयुर्वेदाचाही विचार हा आपल्या सगळ्या चिकित्सा पद्धतीमध्ये करण्याची प्रक्रिया ही माननीय मोदी साहेबांनी सुरू केली आणि आज तर आपण असं बघतो आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात आयुर्वेदाचा एक प्रकारे वापर हा वाढू लागलेला आहे आणि आता जगातले लोक आयुर्वेदाकडे मोठ्या प्रमाणात आकृष्ट होत आहेत आज आयुर्वेदाचं एक टुरिझम सुरू झालेलं आहे म्हणजे आपण पाहतो की अनेक राज्यांमध्ये अनेक भागांमध्ये जगभरातले पर्यटक आयुर्वेदिक चिकित्सा घेण्याकरता त्या ठिकाणी पर्यटक म्हणून येतात आणि मगाशी जे सांगितलं की प्रिव्हेंटिव्ह अशा प्रकारचं मेडिसिन आणि क्युरेटिव्ह मेडिसिन या दोन्हीमध्ये आयुर्वेदाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याकडे त्या संदर्भातली चिकित्सा ही चाललेली आहे आज जगाला योग आणि आयुर्वेद या दोन्ही गोष्टीचं महत्व हे मोठ्या प्रमाणात पटलेलं आहे पण हे सगळं जरी होत असलं तरी देखील आपल्याला आयुर्वेदामध्ये अजून मोठ्या प्रमाणात संशोधन करण्याची आवश्यकता आहे आज आपण पाहू शकतो की सुश्रुतांनी जवळपास चौदाशे वर्षापूर्वी त्या ठिकाणी प्लॅस्टिक सर्जरी काय असते हे जगाला सांगितलं शल्यचिकित्सा काय असते हे जगाला सांगितलं आणि सुश्रुतांची जी संहिता आहे त्या संहितेमध्ये शल्यचिकित्सा करण्याकरता प्लॅस्टिक सर्जरी करण्याकरता कुठले कुठले त्या ठिकाणी प्रोसिजर्स आहेत काय इक्विपमेंट त्याच्याकरता लागतात कुठले टूल्स लागतात ते कसे तयार करतात ही प्रक्रिया कशी करतात म्हणजे आज तर आपण पाहतो की सिनेमामध्ये जे काम करणारे हिरोईन्स आहेत किंवा ज्या नट्या आहेत या आपल्या नाकाची सर्जरी करून आपलं नाक ठीक करतात अनेक वेळा थोड डोळ्यामध्ये स्पिंट असत ते ठीक करतात या सगळ्या सर्जरीज आजपासनं हजारो वर्षापूर्वी सुश्रुत करायचे त्या जगाला त्यांनी शिकवल्या आणि जगभरात लोक भारतामध्ये या सर्जरीज करण्याकरता यायचे आणि त्या ठिकाणी प्लॅस्टिक सर्जरी सारखी सर्जरी किंवा वेगवेगळ्या रायनो प्लॅस्टिक सारखी नाकाची सर्जरी या सगळ्या सर्जरी त्या काळामध्ये या आयुर्वेदाच्या माध्यमातून आणि सुश्रुत संहितेच्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीने आपण केले आणि आजही जगातल्या अनेक देशांमधल्या मेडिकल कॉलेजेस मध्ये गेल्यानंतर सुश्रुताच त्या ठिकाणी आपल्याला फोटो किंवा त्यांचा पुतळा दिसतो आणि फादर ऑफ सर्जरी अशा प्रकारे त्याच्या खाली लिहिलेलं असतं कदाचित आपला इतिहास आपण विसरलो पण जगाला आपला इतिहास माहिती आहे की आपण या सगळ्या चिकित्सा पद्धतीमध्ये किती पुढे गेलो आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की आयुर्वेदाच्या माध्यमातून केंद्र सरकारने तेवीस सप्टेंबरला आयुर्वेद दिवस जाहीर केलाय आणि हा दिवस का निवडला तर आपल्याला माहिती आहे की त्यावेळी सूर्य हा विषुवृत्ताच्या जवळ असतो आणि दिवस आणि रात्र ही सारखी असते आणि असं आपण समजतो आयुर्वेदामध्ये की या दिवशी आपलं जे मन आहे आपलं जे शरीर आहे आणि पर्यावरण आहे यांच्यामध्ये एक समतोल हा आपण निर्माण करत असतो आणि म्हणूनच असा हा दिवस अतिशय वैज्ञानिक दृष्ट्या आयुर्वेद दिवस म्हणून किंवा आयुर्वेद चा प्रचार करण्याकरता एक महत्वाचा दिवस म्हणून केंद्र सरकारने त्या ठिकाणी जाहीर केला आणि आपल्याला मला सांगितलं पाहिजे की या ठिकाणी जी तुम्हाला हे आयुर्वेदिक कॉलेज का उघडता आलं तर मोदीजींनी मोठ्या प्रमाणामध्ये आयुर्वेदिक कॉलेजेस उघडण्याकरता म्हणजे मेडिकल कॉलेजची संख्या तर मोदीजींनी आपले त्या ठिकाणी जवळपास तीन पटींनी वाढवली पण आयुर्वेदिक कॉलेजेसची संख्या ही जवळपास तीन पटींनी या ठिकाणी वाढवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आणि ही चिकित्सा पद्धती ही सर्व दूर पोचली पाहिजे या संदर्भातलं काम आज या ठिकाणी झालंय आज आपण पाहतोय की रामदेव बाबांसारखे काही लोक ज्यांनी या क्षेत्राला एक नवीन ग्लॅमर देखील मिळवून दिलेला दे आहे आज त्यांनी तयार केलेल्या किंवा इतरही आयुर्वेदामध्ये काम करणारे जे इतर फार्मासिस्ट आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत यांनी ज्यावेळी कोविडचा काळ होता त्या कोविडच्या काळामध्ये सगळ्यांना इम्युनिटी बुस्टर्स पाहिजे होते प्रत्येकाला कोविडपासून वाचण्याकरता इम्युनिटीची आवश्यकता होती आणि त्याकरता आयुर्वेदाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जे इम्युनिटी बुस्टर्स त्या आले त्यातनं आपल्या हे लक्षात आलं की आपण कोविडचा बऱ्यापैकी त्या ठिकाणी सामना करू शकलो आणि त्यातनं अनेक लोकांना खूप मोठ्या प्रमाणात रिलीफ मिळाला आणि म्हणून मला असं वाटतं की आज एक प्रकारे जर आपण बघितलं तर गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे आता आपण मार्केटच्या भाषेत जर बोलायचं झालो तर आयुर्वेदिक मेडिसिनचं मार्केट एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचं झालेलं आहे एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाचं आणि निरंतर वाढताय त्यामुळे येत्या काळामध्ये पुन्हा एकदा आयुर्वेदाच्या सुवर्ण युगाकडे आपण जाणार आहोत पण त्याकरता आवश्यकता आहे अधिक चांगले वैद्य तयार करण्याची डॉक्टर्स तयार करण्याची आपल्याला माहिती आहे जुन्या काळातले आपले आणि आजही अनेक वैद्य आपले असे आहेत त्यांना स्टेटोस्कोपची आवश्यकता नाही आहे त्यांना कुठल्याही रिपोर्टची आवश्यकता नाही मशीनची आवश्यकता नाही आहे मी अनेक लोकांना भेटलो आहे नाडी परीक्षण करतात आणि नाडीतनं तुमचे रोग सांगतात तुम्हाला डायबिटीस आहे तुम्हाला शुगर आहे तुम्हाला हायपर आहे हे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत हे तर नाडी बघून किंवा त्या नाडीच्या माध्यमातन जे हार्टच्या संदर्भातले सिम्पटम्स आहेत ते सांगणारे अनेक वैद्य हे आजही आपल्याला पाहायला मिळतात कारण ही जी सगळी चिकित्सा पद्धती तयार झालेली आहे याने जी आपली एनोटॉमी आहे आपलं जे शरीर विज्ञान आहे हे शरीर विज्ञान पूर्णपणे समजून घेऊन आणि त्या माध्यमातून हे तयार करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की अतिशय चांगलं अशा प्रकारचं हे आयुर्वेदिक कॉलेज या ठिकाणी तयार केलंय त्याच्या शल्य चिकित्सा गृहात ऑपरेशन थिएटर मध्ये मी जाऊन बघितलं अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचं थिएटर तयार करण्यात आलेलं आहे आणि आपल्याला माहिती आहे की ज्या काही प्रिव्हेंटिव्ह अशा प्रकारच्या गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत पंचकर्माच्या माध्यमातनं त्याच्या माध्यमातनं तर आपलं जे शरीर आहे या शरीराला आपल्याला शुद्ध करता येतं या शरीराला आपल्याला एक नवीन उभारी देता येते आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आज या ठिकाणी शिकवण्याचं काम आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील होत आहे सांगितलंय खरं खरंय की शेवटी मेडिकल कॉलेज चालवायचं पेशंट देखील पाहिजे त्याशिवाय मुलं शिकतील कशी आणि म्हणून या संदर्भात आपण जी काही या ठिकाणी मागणी केलेली आहे की आमच्या आयुर्वेदिक प्रोसिजर्स मला असं वाटतं काही प्रोसिजर्स तर आपण घेतलेले आहेतच पण याला अधिक जास्त याची व्याप्ती वाढवून आपल्या संपूर्ण महात्मा फुले जनआरोग्य योजना असेल किंवा केंद्र सरकारच्या योजना असेल याचा आयुर्वेदाशी नीट मेळ आपल्याला कसा घालता येईल हा प्रयत्न आपण येत्या काळामध्ये करू जेणेकरून सामान्यातल्या सामान्य माणसालाही ही, ही चिकित्सा पद्धती चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी उपयुक्त दृष्ट्या मिळेल अशा प्रकारचा आपण प्रयत्न करू आज या निमित्ताने निश्चितपणे मला या गोष्टीचा आनंद आहे की एक चांगली शिक्षण संस्था तुम्ही तयार केली आहे आणि मी आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना देखील सांगू इच्छितो की आज आपला जो देश आहे हा एका अशा व्यवस्थेतनं चाललाय की आपल्या देशाचं जे काही भाग्य आहे जे काही भवितव्य आहे ते याच दहा वर्षांमध्ये ठरणार आहे कारण आपण जर बघितलं तर जगामध्ये सर्वात जास्त युवांची लोकसंख्या असलेला देश आपला भारत देश आहे सर्वात जास्त युवांची लोकसंख्या असलेला आज डेमोग्राफी ही जगामध्ये सर्वात यंग डेमोग्राफी आपली आहे भारताचं सरासरी वय हे सत्तावीस वर्ष आहे भारतामध्ये जवळपास पंचावन्न टक्के लोक अशी आहेत की ज्यांचं वय हे पंचवीस वर्षाच्या आत आहे त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात यंग पॉप्युलेशन घेऊन भारत पुढे निघालाय आणि म्हणूनच ही भारताची क्षमता प्रधानमंत्री मोदींनी समजून घेतली आणि त्यातनं त्यांनी मेक in इन इंडिया त्यातनं त्यांनी स्टार्टअप इंडिया त्यातनं त्यांनी स्किल इंडिया यासारखे वेगवेगळे कार्यक्रम हातात घेतले कारण या युवा शक्तीला प्रशिक्षित करून त्यांच्या हाताला काम देणं हे अत्यंत महत्वाचं आहे डेमोग्राफिक डिव्हिडंट हा डेमोग्राफिक डिझास्टर मध्ये परिवर्तित व्हायचा नसेल तर एक स्किल्ड अशा प्रकारचा भारत उभा करणं हे अत्यंत महत्वाचं आहे हे मोदीजींनी लक्षात घेतलं आणि आपण बघा काय चमत्कार आहे की केवळ वर दहा वर्षामध्ये जो भारत आणि ज्या भारताची अर्थव्यवस्था जगामध्ये अकराव्या क्रमांकावर होती त्या भारताची अर्थव्यवस्था आता जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येऊ घातली आहे लवकरच ती तिसरी होईल आणि त्यानंतर दुसरी होईल आणि कदाचित दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जगातली सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपल्या भारताची अर्थव्यवस्था होणार आहे कारण हा डेमोग्राफिक डिव्हिडंड जो आहे हा समजून घेऊन या संपूर्ण युवा शक्तीला त्या ठिकाणी प्रशिक्षित करण्याचं काम त्यांना शिक्षित करण्याचं काम आणि त्यांच्याकरता मोठ्या प्रमाणात संधी निर्माण करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून आज होताना दिसत आहे आज आपण संभाजीनगरचा विचार केला तर गेल्या दहा वर्षामध्ये संभाजीनगरमध्ये आपण त्या ठिकाणी सिटी सारके, सिटी तयार केली डीएमआयसी आपण तयार केलं आज परिणाम काय आहे पूर्वी खऱ्या अर्थानं आपली इंडस्ट्रियल ग्रोथ ही पुण्याला थांबायची थोड्या प्रमाणात संभाजीनगर पर्यंत पोचायची पण आता इव्हीच्या क्षेत्रामध्ये छत्रपती संभाजीनगरने पुण्यालाही मागे टाकलेला आहे आणि एक इतकी मोठी इकोसिस्टीम ईव्हीची या ठिकाणी तयार झाली आज आम्ही ज्यावेळी इंडस्ट्री घेऊन या ठिकाणी येतो किंवा कुठल्याही इंडस्ट्रीला इथे इन्व्हेस्टमेंट करायला सांगतो त्यावेळी इथे आल्यानंतर इथली इकोसिस्टीम बघितल्यानंतर ते या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला तयार होतात नव्हे तर आम्हाला इथेच करायची आहे अशा प्रकारची त्यांची भावना तयार होते आणि अर्थातच मंचावरही आमचे से इंडस्ट्रीजचे से, सगळ्या संघटनांचे लोक बसले आहेत आमचे अतुलजी सगळे आमचे नेते आहेत या सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात ही इकोसिस्टीम तयार केली आहे पण हे सगळं या ठिकाणी आपण करतो आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्याच क्षेत्रांमध्ये ही जी काही ग्रोथ होणार आहे ती ग्रोथ सस्टेन करण्याकरता जो ह्युमन रिसोर्स आपल्याला ला लागतो तो ह्युमन रिसोर्स हा आपल्या या महाविद्यालयांच्या आपल्या युनिव्हर्सिटीजच्या माध्यमातून तयार होणार आहे मी बसवराजजींना एकच विनंती करेन की बसवराजजी अतिशय सुंदर कॅम्पस आहे अतिशय कल्पकतेने आपण तयार केलाय इथली हिरवळ ही बघण्यासारखी आहे इथलं वॉटर कन्झर्वेशन हे खूप चांगल्या पद्धतीने आपण केलेलं आहे इथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर चांगला आहे आणि म्हणून आता आमचे विद्यार्थी जे आहेत या विद्यार्थ्यांना अधिक गुणवत्तेकडे कसं नेता येईल आपल्या अॅक्रेडिटेशन मध्ये आपल्याला अधिक गुणवत्तापूर्ण कसं मिळवता येईल याच्याकडे आपण अधिक लक्ष द्यावं आणि बसवराजी मी एक गोष्ट बघितलेली आहे या माणसाने जे मनात घेतलं ते तो माणूस करतोच त्यांना त्यांनी सांगितलं की मला सगळे जिद्दी म्हणतात पण मी तुम्हाला एक सांगतो जिद्दी शिवाय माणूस कधीच कुठलं काम पूर्ण करू शकत नाही तुम्हाला माहिती आहे मंजिले उन्ही को मिलती है जिनके सपनो मे जान होती है कसे कुछ नाही होता हौसलोसे होती होतीये त्यामुळे हौसले पाहिजे हिम्मत पाहिजे हिमतीनं पुढे गेलं पाहिजे हिमतीनं जर पुढे गेलो तर आपण काही करू शकतो आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये गुणवत्तेच्या बाबतीत या ठिकाणी वेगवेगळ्या वेग वेग मानकावर आपली ही कॉलेजेस या ठिकाणी देशातल्या इतर कॉलेजेसची मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन करतील हा विश्वास मी व्यक्त करतो आणि या चांगल्या संस्थेमध्ये आपण मला निमंत्रित केलं या कॉलेजचं उद्घाटन करण्याची संधी मला दिली या सगळ्या आमच्या विद्यार्थी भगिनी आणि बंधूंशी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो ज्यांनी अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं स्वागत गीत गायलं त्या आमच्या सर्व भगिनींचं बंधूंचं देखील अतिशय मनापासून त्यांचं कौतुक करतो त्यांचेही आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र